बालदिनाचे औचित्य साधून सोलापुरातील पद्मकमळ प्रतिष्ठान व श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने ज्येष्ठ महिला आणि नागरिकांसाठी जाऊयात बालपणच्या जगात अशी अनोखा व आगळावेगळा उपक्रम राबवल्याने ज्येष्ठांमध्ये नवचैतन्य व ऊर्जा प्राप्त झाल्याने लहान मुलांसारखे आनंदात बुडाले होते. पूर्वी लहान मुले खेळताना आम्ही मोठी माणसे कौतुक करायचो, पण आज आम्ही खेळताना लहान मुले आमचे कौतुक करून टाळ्या वाजवत होते, तेव्हाच भानावर आलो होतो. त्याप्रसंगी आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. फाउंडेशन व सखी संगमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आले. पद्मकमळचे गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी बालवयात खेळलेल्या गमती जमती सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिला. सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे उद्देश विशद केले. दयानंद कोंडाबत्तीनी, प्राध्यापक कृष्णांत देवकर, छत्रपती केने, स्नेहल शिंदे यांच्यासह आदींनी लहानपणाच्या किस्से सांगितले. यावेळी क्रिकेट, विटीदांडू, गोट्या, पतंग, गष्टा पाणी, गजगे, दोरी, फुगडी, लिंबू चमचा, बुद्धिबळ, संगीत खुर्ची अशा प्रकारे निवडक खेळांचे साहित्य पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीने सोय करून देण्यात आले. उत्कृष्टरित्या खेळलेल्या पुरुष व महिला गटांसाठी स्वतंत्रपणे आकर्षक बक्षिसे देण्यात आले. लहान मुलेही सहभाग घेतला. श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, कविता मंगलपल्ली, वैशाली व्यंकटगिरी, पद्मावती संघा, रेणुका चिंता यांच्यासह सखी संगमच्या उपाध्यक्षा मंजुळा आडम, समन्वयिका कला चन्नापट्टण, वनिता सुरम, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संघा, एमा मैलारी, विद्या श्रीगादी आदींची उपस्थिती लक्षणीय होते. खेळात सहभाग घेतलेल्या लहान मुलांनाही पारितोषिक देण्यात आले होते. रमेश कंदिकटला यांनी आभार मानले.